मी निलेश धुरी, जन आधार टाइम्समध्ये आपले स्वागत करतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील पोईप म्हणून एक गाव आहे, ज्या ठिकाणी भाई पोईपकर म्हणून एक व्यक्ती आहेत जे सिलेंडरचा काळाबाजार करत आहेत आणि त्यांच्याबद्दल असे सांगण्यात येत आहे की ते मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी सिलेंडर ठेवून लोकांकडून 100, 200, काही काही लोकांकडून 500 रुपये देखील अनधिकृतपणे जादाचे आकारत आहेत. त्याबाबत अनेक तक्रारी आमच्याकडे प्राप्त झाल्या होत्या आणि त्या तक्रारीचा पाठपुरावा करण्यासाठी आम्ही स्वतः भाई पोईपकर यांची भेट घेतली आणि आम्ही त्यांचे स्टिंग केलेले आहे आणि त्या व्हिडिओमध्ये ते स्वतः सांगत आहेत की मी अधिकृत गॅस सिलेंडरचा अधिकृत मी वितरक नाही आहे. जर ते अधिकृत वितरक नाही आहेत तर त्यांच्या गोडाऊनमध्ये जवळपास 50 ते 100 सिलेंडर आहेत आणि भविष्यात दुर्दैवाने जर ह्या ठिकाणी काही अपघात झाला, जीवितहानी झाली तर त्याची जबाबदारी कोण घेणार आणि त्यांना हे कोणी अधिकार दिले की एका सिलेंडरमागे आपण 100, 200 जसे त्यांच्या मनाला वाटतील तसे ते पैसे आकारत आहेत. आपण स्वतः हा व्हिडिओ पहा आणि त्यामध्ये ते काय बोलत आहेत ते आपण स्वतः ऐका.
आहे. आणि काल आम्ही त्यांना ते पण बोललो की रिसीट देत नाही.
हा.
सगळीकडे वेगवेगळा रेट आहेत का? कोण म्हणतं 900 रुपये आहे, तुम्ही परवा 950 घेतलात.
हा, होय होय. आता शिरवंडा असरोंडीला गेलं तर 910 रुपये.
अच्छा, आणि आपल्याकडे
तिकडे कमी आहे.
इथे 950. हा विषयच वेगळा आहे.
950.
इथे स्टॉक आहे 50 सिलेंडरचा.
अच्छा. हां हां हां.
हां हां.
मग ते आम्ही त्यांना बोललो रिसीट नाही.
गाडी जर पाठवली तुमच्याकडे तर 890 घेणार.
सिलेंडर आणला ते.
नाही नाही, सिलेंडर दिला त्यांनी, फक्त
अच्छा, 890.
हा, जागेवर गाडी ते भरणार आणि ते
KYC द्यायची.
हां.
रूटवर संपूर्ण फिरणार. मग तिथे ह्याच्याप्रमाणे इथे 30 रुपये भाडं, त्याच्यापुढे 50,
आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स ना? नको.
नको नको.
हां हां.
शिरवंडा असरोंडी 60 रुपये भाडं.
अच्छा.
झालं.
जसं रनिंग वाढेल तसं तसं ते भाडं.
हां हां हां. मग मी त्यांना तेच पण बोललो की रिसीट
हा.
दरवर्षी द्यायला लागते KYC.
दिली नाही, तर ते बोले आम्ही नाही देत, तुम्हाला तेच देणार रिसीट.
आम्ही रिसीट नाही देणार. आम्ही ते
हां,
आणि ते परत
तुम्ही जागेवर
तुम्ही
सिलेंडर घ्यायला आलं तर?
नाही नाही, एक एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
परवा काय बोलले रिसीट मालवणला मिळेल.
नाही, मुलं मुंबईला यांच्या नावावर आहे ना, म्हणून इथे मी घेतलं.
असं जर रिसीटचं बोललात ना तुम्ही तर तुम्हाला जाऊन मालवणलाच घेतलं पाहिजे.
हां, तेच परवा बोलले.
हो, असेच तुम्ही परवा बोललात म्हणून मी ते तिथे विचारलं तर ते काय म्हणतात की रिसीट तुम्ही जिथून घेतलं ना ते देणार, आम्ही नाही, आम्ही कशी रिसीट देणार, असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर. सिलेंडर घेतला की तिथे रिसीट देणार. तुम्ही जर सिलेंडर तिथे घेत असाल ना, रिसीट देणार ते.
हां
हां, मग ते म्हणतात आमच्याकडे घेतलं ना तर आम्ही कशी रिसीट देऊ.
हां, बरोबर आहे, नाहीच देणार ते. तुमची सोय केली इथे ठेवायची.
अच्छा, म्हणजे फिक्स असा भाव रेट नाही काहीच.
नाही.
ओके ओके.
हां हां.
शिरवंड्याला आता गाडी गेली तिथे 950 असणार,
अच्छा.
त्याच्यापुढे 960 असणार, त्याच्यापुढे 1020 पण असतो.
जशी लांबी वाढली,
हॉटला वांगवडा वगैरे जो भाग आहे ना, असा चढाव चढून जो जाते गाडी ना, तिथे 1050 असणार.
हां.
म्हणजे जेवढी लांबी लांब तिथे.
जाईल. हां, तुम्हाला फिक्स रेट कुठे? तुम्ही रिक्षात सिलेंडर भरायचा, मालवणला जायचा, सिलेंडर घ्यायचा.
प्रत्येक सिलेंडर मागे 150, 200, 500 मनाला वाटेल तसा दर आकारले जात आहेत आणि त्यांची लूट केली जात आहे. मुंबईवरून जाणाऱ्या चाकरमान्यांची देखील या ठिकाणी लूट होत आहे. त्यांचे कार्ड अनधिकृतपणे या गॅस वितरकाने आपल्याकडे ठेवलेले आहेत. ते स्वतः सांगत आहेत की 300 ते 350 कार्ड त्यांच्याकडे आहेत. हे कार्ड त्यांना आपल्याकडे स्वतःकडे स्वतःची प्रॉपर्टी म्हणून ठेवण्याचे अधिकार कोणी दिले आहेत?
तो कशाला?
की नाही माझ्याकडे आता 300-350 कार्ड आहे.
हम्म.
उगाच जपतोय मी ती लोकांची, फुकट त्रास करून घेतोय, कोण नेतच नाही.
हं, हं.
मसुऱ्याची तर जवळजवळ मॉमेडियन लोकांची जवळजवळ 35-40 कार्ड आहे.
अरे बापरे!
आता इथे तर गट्ट्यावर इथे आता मुळात आत्ता आलेली बघा किती आहेत नवीन कनेक्शन. आता घेऊन जावा घेऊन जावा, येतच नाही. सिलेंडरला आता संपेल त्यावेळी येतील, त्यावेळी नेतील.
मग ते परत 180 दिवस झाले की परत.
मग आता याचं काय करायचं दोन सिलेंडरचं?
हे आता सांगून कसं जमणारच नाही हो. पण हे कसं ह्याच्यावर कुठे तुम्ही पावती, मला पावती बघतो मी माझ्याकडे आहे का.
हं, हं.
जादा दर घेतल्याची अनेकांनी जन आधार टाइम्सकडे तक्रार केली होती आणि त्याचा पाठपुरावा माहिती खरी आहे की हे जाणून घेण्यासाठी आम्ही स्वतः या ठिकाणी जाऊन भेट दिली आणि त्यांचे हे स्टिंग केलेलं आहे. हा त्यांचा आम्ही व्हिडिओ तयार केलेला आहे.
आमच्याकडे घेऊन ये.
हां, मालवणला जा.
हम्म, हम्म.
आम्ही अनऑथराईज, अनऑथराईज लोकांची सेवा.
हा ना, तो राहायचं आहे. अच्छा.
म्हणजे तुमचं लायसन नाही आहे का?
नाही नाही,
अरे! मला वाटलं.
आम्ही अनऑथराईज. त्यांचे सिलेंडर आम्ही इथे ठेवले आहेत लोकांच्या सेवेसाठी.
अच्छा. गैरसोय कोणाची होऊ नये म्हणून.
आता गुळवणला नंदू नाईक म्हणून दुकान आहे, भुसारी दुकान, तिथे 20 सिलेंडर ठेवले आहेत.
हां, हां.
कोणासाठी? तिथल्या आजूबाजूच्या लोकांचा अचानक सिलेंडर संपला तर त्यांच्या सेवेसाठी. आता शिरवण्याला भोगटे मामा तुमच्या तिकडचे, त्यांचं भुसारी दुकान आहे, तिथे 20 सिलेंडर ठेवले आहेत.
हम्म.
आता गणपतीला काल ठेवले.
हं, हं.
कोणासाठी?
हां, कोणाची अडचण होऊ नये मध्येच.
नाही तर त्यांना शुक्रवार पण थांबायला पाहिजे.
हां, गाडी येईपर्यंत.
गणपती
हो.
हां, बरोबर.
हे सगळं आपापसातल्या ह्याने चाललं आहे, म्हणजे अंडरस्टँडिंग.
अंडरस्टँडिंगमध्ये आहे. पण ते त्याच्यामध्ये काय रेट.
मग ते काय म्हणाले, मला काय नाही, मला तुम्ही 950 घ्या, किती घ्या, पण आम्हाला सिलेंडर पाहिजे. असं गिऱ्हाईक आहे ना सांगणार.
हो, अडलेले असतात ना हो, मुंबईसून दिल्ली.
अच्छा.
पण सिलेंडर आणायचं तर मालवणला जाऊन आणणं शक्य नाही हो.
तर एकंदरीत प्रश्न असा आहे की ह्या सर्व जो अंधाधुंदी व्यवसाय कारोबार भाई पोईपकर यांच्याकडून सुरू आहे त्याबाबत त्यांच्यावर अद्याप कोणती कारवाई होत नाही आहे. कित्येक वर्षापासून तो हा व्यवसाय करत आहेत. याबाबत आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी सांगितलं की मी स्वखर्चाने 5 लाख रुपये खर्च केलेले आहेत आणि मी जनसेवा करतोय. तर भाई पोईपकरांना जर हा व्यवसाय जमत नसेल, त्यांना 5 लाख रुपये टाकण्यासाठी कोणी जबरदस्ती केली नव्हती, त्यांनी त्यांच्या मनमर्जीने केलेले आहे आणि त्यातून ते पैसे कमवत आहेत. अंदाजे गॅस वितरणामधून त्यांना काहीतरी मोबदला मिळतच असेल, परंतु तरी देखील ते ग्राहकांची खुलेआम अशा प्रकारे दर जास्त आकारून पिळवणूक करत आहेत. तरी आमची विनंती आहे की त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. जर त्यांच्याकडे परवाना असेल तर तो रद्द झाला पाहिजे आणि जर परवाना नसेल तर ज्याप्रमाणे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात सिलेंडर त्या ठिकाणी ठेवत आहेत, भविष्यात जर काही दुर्घटना घडलीच तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊ शकते आणि याची जबाबदारी कोण घेणार आहे? जर अशा प्रकारे अनधिकृत परवानगी नसलेल्या व्यक्तीला आपण जर सिलेंडर या ठिकाणी ठेवण्याची परवानगी शासनाने दिली असेल तर ही फार गंभीर गोष्ट आहे. एकतर त्यांचा परवाना असेल तर रद्द करावा, परवाना नसेल तर त्यांच्यावर नियमाप्रमाणे कारवाई झाली पाहिजे आणि जास्तीचे दर जे त्यांनी आतापर्यंत आकारले आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे आणि या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई होईल अशी आम्ही अपेक्षा करतो. आणि अन्य देखील जे काही आता हा व्हिडिओ आपण मोठ्या प्रमाणात व्हायरल करा, अन्य आजूबाजूच्या गावातील लोकांची देखील अशा प्रकारे त्यांनी फसवणूक केली असल्यास त्यांनी देखील आमच्याशी संपर्क करावा. आम्ही त्यांना देखील मदत करू, बातमी प्रसिद्ध करण्याचा प्रयत्न करू. कारण कुठेतरी हा जो प्रकार आहे, गैरप्रकार आहे, हा कुठेतरी थांबला पाहिजे. लोकांची जी काही पिळवणूक होते ती थांबली पाहिजे, न्याय मिळाला पाहिजे आणि जो शासनाने जो दर आकारलेला आहे सिलेंडर धारकांसाठी त्या दराप्रमाणेच पैसे घेतले पाहिजेत. पैसे घेतल्यानंतर त्यांना रितसर नियमाप्रमाणे रिसीट दिली पाहिजे. हे काहीही होत नसून मूळ सिलेंडरची किंमत किती आहे हेच तेथील गावकऱ्यांना माहिती नाही. दुसरे म्हणजे काही काही कार्डधारकांनी अशी देखील माहिती दिली की त्यांच्या कार्डावर 2 सिलेंडरची नोंद आहे, परंतु प्रत्यक्षात त्यांच्याकडे एकच सिलेंडर आहे. मग त्यांचा एक अधिकचा सिलेंडर भाई पोईपकर यांनी काय केला, तो देखील त्यांनी ब्लॅकनी कोणाला दिला आहे का याची देखील चौकशी झाली पाहिजे. तरी मी विनंती करतो की जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, चॅनल लाईक करा. धन्यवाद, नमस्कार.